नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष रेसिपीजमध्ये उपवासाची इडली कशी तयार करायची हे पाहणार आहोत. ही इडली पाहणा अगदी मस्त अशी कापसासारखी पांढरी शुभ्र, मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेली आहे. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा काढून घ्यायचा आणि चांगलं असं बारीक करून घ्यायचं. अगदीच पीठ न करता थोडंसं रवाळ ठेवायचं आहे. आता अर्धी वाटी दही घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. चांगलं असं मिक्स करून घेऊयात. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे चांगलं असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, लगेच एकदम जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर तुमचं हे मिश्रण पातळ होऊ शकतं. हे पहा, अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून मस्त असं मी इडलीसाठी लागणारं हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. 20 ते 25 मिनिटासाठी झाकून साईडला ठेवून देऊयात. 20-25 मिनिटं झालेली आहेत. बॅटर पहा मस्त असं भिजलं गेलं आहे. थिकनेस अगदी परफेक्ट आहे. आता ह्यामध्ये आपण अर्धा चमचा किंवा एक अख्खं इनोचं पॅकेट घालायचं आहे. इनो घालायचं नसेल तर खायचा सोडा घातला तरीसुद्धा चालेल. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. पहा बॅटर मस्त असं फुललेलं आहे, छान असं डबल झालेलं आहे. आता हे तयार केलेलं बॅटर इडलीच्या पात्रामध्ये घालून घेऊयात. असं सर्व घालून झाल्यानंतर एका साईडला स्टीमरमध्ये पाणी देखील उकळायला ठेवलं होतं. आता इडलीचं स्टँड ठेवायचं आहे आणि मध्यम गॅसवरती 15-20 मिनटं आपण इडली वाफवून घेऊयात. वाव, इडली पहा ना अगदी मस्त अशी जाळीदार तयार झालेली आहे. मस्त अशी पांढरी शुभ्र देखील झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एक नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. बाय.